राघवेंद्र बापू मानकर मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. यामध्ये विविध तपासण्या देखील घेण्यात आल्या. आलेल्या नागरिकास 24 तासाच्या आत त्यांचा रिपोर्ट देखील त्यांच्या हातामध्ये देण्यात आला. या तपासण्यांमध्ये CBC, complete blood count, रक्तातील साखरेचे प्रमाण, टोटल कोलेस्ट्रॉल, SGOT लिव्हरचे पॅरामीटर, SGPT लिव्हरचे parameter, serum creat kidney parameter, serum urea kidney parameter, BMI body mass index अशा विविध चेकअप यावेळी करण्यात आल्या. यावेळी आलेल्या नागरिकांनी या शिबिराच्या विषयी वाटणाऱ्या त्यांच्या काही प्रतिक्रिया आपल्या प्रतिनिधीशी बोलताना दिल्यात.
26 जानेवारीच्या दिवशी बापू मानकर साहेबांनी आरोग्य संपदाच्या संदर्भात एक कार्यक्रम ठेवलेला होता. सर्व वयाच्या प्रेक्षकांसाठी आणि सिनियर सिटीजनसाठी ती आरोग्याची तपासणी केली. हा त्यांच्याकडचा उपक्रम अतिसुंदर होता. त्यामुळं काय झालं, लोकांना आपल्या आरोग्याच्या संबंधी, आपल्या शरीराच्या ज्या संबंधी आहेत, ज्या ज्या तपासण्या झाल्या त्याच्या संदर्भात लोकांना हे कळलं की आपल्यात काय दुखणं आहे किंवा काय दुखणं नाही आहे किंवा त्याच्यावर काय उपचार करायला पाहिजेत. ही त्यांची जी म्हणजे पहिले आरोग्याच्या संदर्भातलंच जे त्यांनी योजना आखली ती उत्तम आणि चांगलेली होती.
काल 26 जानेवारी निमित्त बापू मानकरांनी इकडे निंबाळकर तालीमीत हे आरोग्य शिबिर योजलेलं, तर मी आणि माझ्या मिसेस दोघांनी त्याचा लाभ घेतला आणि आम्हाला 24 तास ते रिपोर्ट मिळाले. Thank you.
मी सुधीर वसंत गोसावी, शनिवारपेठ, पुणे. भारतीय जनता पार्टीचे बापू मानकर यांनी जो 26 जानेवारी निमित्त आरोग्य शिबिर हे केलं होतं, त्याच्यात मी सहभागी झालो होतो. त्यांनी फार चांगला उपक्रम केला. मी स्वतः सिनियर सिटीजन आहे. त्याचा उत्तम रीतीने त्यांनी अरेंजमेंट केली होती आणि त्याचा रिपोर्टही मला आता 24 तासात लगेच मिळाला आणि त्याबद्दल त्यांना जितके धन्यवाद देता येईल तितके कमीच आहेत.
नमस्कार, माझं नाव रोहित वानखडे. काल झालेल्या 26 जानेवारी निमित्त राघवेंद्र बापू मानकर यांनी जो आरोग्य शिबिर राबवलं आहे, मी त्यामध्ये सहभागी झालो होतो आणि त्या टेस्टचे इतरत्र खूप पैसे घेतात त्या टेस्ट करण्याचे, पण राघवेंद्र बापू यांमुळे मला ते फ्री मिळालं, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी पंकज दोरकर. 26 जानेवारी निमित्त राघवेंद्र बापूंनी एक कार्यक्रम राबवला होता, मोफत शिबिर, आरोग्य शिबिरचं. त्यात मी सहभागी झालो होतो. ज्या टेस्ट बाहेर खर्चिक आणि महाग आहेत, त्या टेस्ट बापूंनी मुफ्तमध्ये घेतल्या.
नमस्कार, मी ओंकार दोरकर. काल ज्या प्रकारे 26 जानेवारी निमित्त चांगल्या प्रकारे असा एक आरोग्य सेवेचा उपक्रम पार पाडला गेला, त्यात गोरगरिबांची जे बाहेर जो खर्च भरपूर प्रमाणात होतो, त्या मोफत करून दिल्यावर राघवेंद्र बापूंचे मी मान्य आभार मानतो व असाच अनेक उपक्रम राबवावेत व त्यांच्याकडून चांगले कार्य घडावे हीच प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you Bapu.
नमस्कार, मी पंकज मांडके, नारायणपेठ.
बापूंचा हा कार्यक्रम खूपच सुंदर झाला. काल त्याला खूप लोकांनी प्रतिसाद दिला आणि विशेषतः सिनियर ज्येष्ठ लोकांनी त्याला जास्त प्रतिसाद दिला. गर्दी नव्हती आणि नियोजन फार सुंदर होतं. तर असे बापूंचे सामाजिक कार्यक्रम नेहमीच ते करतात आणि हा कार्यक्रम आम्हाला खूपच आवडला. आणि आरोग्यविषयक जे त्यांचं जे आहे किंवा लोकांना जागृती व्हावी आणि आपल्याला काही काही नाही आहे ना किंवा आहे चांगलं असेल तर आपण फिट आहोत की नाही याच्यासाठी ह्या टेस्ट फार गरजेच्या आहेत आणि ह्याचा खूप लोकांनी फायदा घेतला. आणि असे हे सामाजिक उपक्रम बापूंनी नेहमी राबवावेत आणि त्यांना ईश्वर यासाठी यश देवो आणि त्यांना आणखीन मोठे पद मिळो. धन्यवाद.
माझं नाव प्रीतम भारत दोरकर. तसा मी सांगलीच आहे, इथे MPSC करतो. काल 26 जानेवारी निमित्तानं जो राघवेंद्र बापू मानकर यांनी जो आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला त्यात मी देखील सहभागी झालो होतो. मी भरपूर लोकांना पाहिलं त्या ठिकाणी, काही ज्येष्ठ नागरिक पण होते. मला वाटतं त्यांच्यासाठी ते जास्त गरजेचं आहे. आणि या प्रकारची जी त्यांनी मदत केलेली आहे किंवा कार्यक्रम राबवलेला आहे, तो कार्यक्रम राबवून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्याचबरोबर जे काल तिथं जी डॉक्टरांची टीम होती त्यांचं पण सहकार्य चांगलं होतं. तसंच ज्येष्ठ नागरिकांकडे जे कार्यकर्ते होते बापूंचे, जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांना पण चांगल्या प्रकारे सहकार्य करत होते. एकंदरीत हा कार्यक्रम चांगला झाला आणि मी त्यांना सदिच्छा देतो की त्यांनी भविष्यातही असंच उन्नती करावी आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत आणि लोकसेवा करावी. धन्यवाद.
मी उदय नातू. काल मी बापू मानकरांचा जो संकल्प होता त्याच्यात भाग घेतला आणि माझा रिपोर्ट 24 तासाच्या आत मला मिळाला. मी फार आनंदी आहे.
नमस्ते, मी अजित भटोडेकर. काल 26 जानेवारी निमित्त बापू मानकर यांनी इथं शिबिर आयोजित केलं होतं, आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये इथल्या आणि बाहेरच्या सुद्धा, बाहेरगावच्या सुद्धा खूप नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी आणि सर्व थरातील वयातील व्यक्तींनी, स्त्री पुरुषांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचा लाभ खूप झाला आहे, कारण आज प्रत्येकाला आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याचा अपडेट इन्फॉर्मेशन, माहिती आपल्या ताब्यात असणं कधी उत्तम आहे. आणि त्यासाठी बापू मानकर आणि त्यांचा मित्रमंडळाने, सहकार्याने जो उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. असेच उपक्रम त्यांनी वरचेवर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील याचा प्रयत्न करावा आणि त्यांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
राघवेंद्र बापू मानकर यांना मी प्रथमच पाहिलेलं आहे, पण खूपच खूपच कोऑपरेटिव्ह वाटले मला. खूपच हेल्पिंग नेचर आहे आणि सर्वांसाठी त्यांनी फ्रीमध्ये आरोग्य तपासणी, फुल चेकअप जे ठेवलं होतं त्याचा खूप खूप फायदा झाला सर्वांना. कारण या टेस्टला जवळजवळ 2000 रुपये लागतात बाहेर पाहिलं तर, पण त्यांनी फ्री चेकअप केलं. त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि असंच त्यांनी लोकांसाठी, सिनियर सिटीजनसाठी करावं. राघवेंद्र बापूंबद्दल मला अजून एक सांगावंसं वाटतं की आम्ही तर खूपच ऑर्डिनरी आहोत आणि आम्ही त्यांना फोन केला की रिपोर्ट आला की नाही, तर त्यांनी इतक्या स्मूथ आणि छान आवाजात आम्हाला सांगितले की ताई, आत्ता तुम्ही काही येऊ नका, तुम्ही 6 नंतर या, तुमचा रिपोर्ट नक्की तयार होईल. आत्ता तुम्ही बिलकुल येऊ नका, तुम्हाला हेलपाटा नको म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि असं म्हणजे छान त्यांचं नेचर आहे असं.
मी मंजुषा रमेश चिटणीस. आमच्या इथले राघवेंद्र बापू मानकर हे मला खूप म्हणजे पूर्वीपासून ओळखतातही आणि त्यांचा आणि माझा संबंध फार चांगला आहे. आणि आता यांचं काम जे आहे ते त्यांनीसुद्धा म्हणजे लोकांसाठी काम करावं आणि आत्ता आरोग्य शिबिर भरवलं ते फारच सुंदर.
बापू साहेबांना मी लहानपणापासून ओळखतोय. मी सदाशिव पेठेमध्ये आहे, त्यांना पहिल्यापासून मी ओळखतोय. एकदम एक नंबरचं काम चांगलं सध्या चालवलं आहे त्यांचं. सगळ्यात चांगला कार्यक्रम झालेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी पण चांगलं सहकार्य दिलेलं आहे. कोणालाही काही प्रॉब्लेम नाही झालेला. व्यवस्थित अरेंजमेंट वगैरे सगळी चांगली होती आणि सगळ्या टेस्ट एकदम व्यवस्थित व्यवस्थित हे केलेले, म्हणजे काही प्रॉब्लेम कोणाला आला नाही. स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित काम चालू होतं.